या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी, माननीय अमित शहाजी, जे पी नड्डाजी आणि माननीय देवेंद्र फडणवीसजी यांच्या मार्गदर्शनामध्ये मला ही देशाच्या संशोधनात्मक संस्थेमध्ये काम करण्याची जी संधी मिळालेली आहे, विशेषतः वैद्यकीय चिकित्सा, औषधशास्त्र अशा अनेक विषयामध्ये काम करणारी ही देशातली अग्रगण्य अशी संस्था आहे, ज्या संस्थेनं कोविडच्या काळामध्ये आमच्या सगळ्या भारतातल्या नागरिकांना एक संजीवनी दिली होती वॅक्सिनच्या माध्यमातून आणि जगाला दाखवून दिलं होतं की I C M R हे आता जगामध्ये संशोधन करणारे एक ग्लोबल लीडर नावाचं एक मोठं संस्थान या भारत देशाला जे मिळालेलं आहे, या भारताच्या माध्यमातून आम्ही हिंदुस्थानच्या माध्यमातून मेडिकल फ्रॅटर्निटी ही आता ग्लोबली लीड करायला चाललेली आहे. त्या संस्थेमध्ये मला काम करण्याची संधी माननीय प्रधानमंत्री, माननीय आरोग्यमंत्री, माननीय गृहमंत्री आणि माननीय आमचे देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिल्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
सर, राज्यामध्ये
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सीबीएसईच्या मुद्द्यावरून प्रचंड वाद सुरू झालेला आहे. सत्ताधारी विरुद्ध विरोधक असं तुल्यबळ लढाई लढ लढल्या जात आहे. सीबीएसई अभ्यासक्रम आणल्यामुळे महाराष्ट्राचं नुकसान होतं असं विरोधकांचा आरोप आहे.
काय आहे, विरोधकांची मानसिकता ही कॉपी पेस्ट सारखीच आहे आणि विरोधक हे नेहमी नकला बहादर राहिलेले आहेत. विरोधकांना नेहमी एखादं गोष्ट दिसली की त्याच्यामध्ये ते निगेटिव्ह अर्थ काढतात आणि ते आमचं सरकार हे कॉपी पेस्ट सरकार नाही आहे, आमचं सरकार हे नकला मारणारं सरकार नाही आहे महाविकास आघाडीसारखं. आम्ही त्याच्यात संशोधन करू, आम्ही त्याच्यामध्ये महाराष्ट्रीयता जपू, आम्ही आमची मरा महारा मराठी भाषेची अस्मिता आणि अभिजात भाषा त्याचा देखील दर्जा आम्ही तपासू. आणि का आमची खेड्यापाड्यातली मुलं आम्ही आंतरराष्ट्रीय स्तरावरचं शिक्षण घेऊ नये? का आमच्या शेतकऱ्यांच्या मुलांनी दिल्ली पातळीवरचं शिक्षण घेऊ नये? का आमच्या शेतकऱ्यांच्या मुलांनी देश पातळीवर, राज्य पातळीवर, आंतरराष्ट्रीय पातळीवर का स्पर्धा करू नये? पण हे करत असताना महाराष्ट्र माझा हा पण शब्द आम्ही विसरणार नाही. आमच्या मराठीची अस्मिता आम्ही जपणार, पण आमचं सरकार कॉपी पेस्ट सरकार नाही आहे. आम्ही केंद्र आम्ही स्पर्धात्मक परीक्षेमध्ये आमची मराठी तरुण पुढे येतील आणि या माध्यमातून आमची मराठी अस्मिता जपण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू आणि या विषयामध्ये संशोधन करून वेगवेगळ्या समित्या नेमल्या जाऊन या माध्यमातून एक उच्च दर्जाचं अशा प्रकारचं शिक्षण आमच्या खेड्यापाड्यातल्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या मुलांना कसे मिळेल यासाठी आमचं सरकार वचनबद्ध राहील असं मला पूर्णपणे वाटतं.
सर, काल पंजाबमध्ये जेव्हा बैठक सुरू होती, परवा बैठक सुरू असताना तिथे पंजाब बॉर्डरवर असलेले शेतकऱ्यांचं आंदोलन एक प्रकारे चिरडून टाकण्यात आलेलं आहे. पोलिसांनी अत्याचार केल्यामुळे सगळं शेतकऱ्यांचं जे जे आंदोलन आहे ते तोडून टाकलेलं आहे.
पंजाबच्या मुख्यमंत्र्याची मला लाज वाटायला, म्हणजे त्यांची लाज वाटायला पाहिजे की आमच्या किसान माता बहिणीच्या अंगावर हात उगारला.
पंजाबच्या पोलिसांनी, खरं तर पंजाबच्या पोलिसांना हे ऑर्डर देणारा पंजाबचा मुख्यमंत्री आहे आणि शेतकऱ्यांबद्दल एकीकडे कळवळा करणारं हे पंजाबचं सरकार आमच्या माता भगिनींवर हात उगारत आहे, ही आमच्या दृष्टीने एक शोकांतिका आहे. खरं तर पंजाबच्या पोलिसांनी ज्या पद्धतीने शेतकऱ्यांवरती काल अत्याचार मी टी व्हीवर पाहत होतो त्यामुळे माझं अंतःकरण हेलावून गेलं. त्यामुळे पंजाबच्या या पोलिसांचा आणि पंजाबच्या सरकारचा आणि पंजाबच्या मुख्यमंत्र्याचा मी अतिशय धिक्कार करतो आणि तीव्र निषेध करतो.
सर, दिशा सालियन प्रकरणी दिशाच्या वडिलांनी हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली आणि त्या संपूर्ण प्रकरणाची कायदेशीर माध्यमातून चौकशी व्हावी, पारदर्शकपणे चौकशी व्हावी अशा प्रकारची मागणी केली जात आहे. त्यामुळे राज्यात मोठा गोंधळ निर्माण झाला आहे.
बघा, हे राज्य कर्तव्यदक्ष, कार्यक्षम आणि एकदम व्हिजनरी असे लीडर माननीय देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली अत्यंत सक्षमपणाने हे राज्य त्यांच्या नेतृत्वात कार्य करत आहे. दिशा सालियानच्या वडिलांनी जर एखादी याचिका दाखल केली असेल तर ती आमची महाराष्ट्राची मुलगी आहे आणि तिच्यावर जर काय अन्याय झालेला असेल तर निश्चितच त्याच्यामध्ये छडा लावला जाईल आणि आमचं सरकार सक्षम आहे आणि द्रुतगती वेगाने या विषयामध्ये निर्णय घेऊन त्याच्या माध्यमातून त्या विषयाचा छडा लावून त्याच्यामधले जे जे कोणी आरोपी आहेत त्यांना शिक्षा देण्याचं काम हे महाराष्ट्राचं सरकार करेल असा मला या माझ्या सरकारवर पूर्णपणे ठाम विश्वास आहे.
सर, अलीकडच्या काळात दक्षिण विरुद्ध उत्तर असा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय का आणि डिलिमिटेशनच्या पार्श्वभूमीवरती या वादाला मोठी किनार आहे, तुमची खासदार म्हणून काय भूमिका आहे?
बघा, हिंदुस्थानच्या अठरा पगड जाती, अठरा पगड भाषा, हिंदुस्थानची संस्कृती, या देशातली विविधता, या देशातल्या नद्या, या देशातली भाषा, हा सगळा हिंदुस्थान हा सलगपणाने एक आहे, एकत्र आहे आणि हा हिंदुस्थान आमच्या अध्यात्मामुळे, आमच्या धर्मामुळे आणि आमच्या सगळ्या लोकांच्या देशभक्तीमुळे हा हिंदुस्थान एकत्र आहे. हा दक्षिण किंवा हा उत्तर हा विवाद हा या समाजकंटक किंवा राष्ट्रद्रोह्यांच्या मनातच येऊ शकतो. आमच्यासारख्या देशभक्त मना लोकांच्या मनामध्ये हा विषय आमच्या मनामध्ये कधीच येणार नाही आणि पिढ्यानपिढ्या आमच्या मनामध्ये रुजलेला जो हिंदुस्थान आहे त्यामध्ये उत्तर दक्षिण नावाचा विषय येत नाही. हिंदुस्थान हा अखंड आहे. अखंड हिंदुस्थानाचं स्वप्न पाहणारे आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत. त्यामुळे उत्तर किंवा दक्षिण हा विषयाचा वाद निर्माण करणाऱ्यांना मला सांगायचं आहे की अखंड हिंदुस्थान आहे, तुम्ही ह्या हिंदुस्थानचे शकलं पाडण्याचे स्वप्न मनात देखील आणू नका.
सर, एक प्रश्न असा आहे की पाकिस्तानच्या दूतावासामध्ये मणिशंकर अय्यर यांनी गेल्या होते, त्यावर काय प्रतिक्रिया?
अनिल बोटे.
मणिशंकर अय्यर हे आमच्या शहीदांचा अपमान करतात. मणिशंकर अय्यर हे पाकिस्तान दूतावासात जाऊन आमच्या लष्कराचा अपमान करतायत. आमचे जे लोक शहीद झाले सीमेवरती त्यांचा ते अपमान करतायत. मला मणिशंकर अय्यर यांना असं विचारायचं आहे की आमच्या सरकारच्या विरोधात किंवा आमच्या सरकारच्या म्हणण्यापेक्षा आमच्या भारताच्या विरोधात, हिंदुस्थानच्या विरोधामध्ये काही कट कारस्थान करायला ते पाकिस्तानच्या दूतावासात गेले का, असा मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे. त्यामुळे देशद्रोह्यांच्या हातात हात घालून मणिशंकर अय्यर तिथे आमच्या देशविरोधी कारवाया काय करतायत याचं संशोधन केलं पाहिजे असं मला वाटतं.
सर, आधारला आता लिंक, आधार हे जे आहे ते हा वोटर I D सोबत लिंक करण्याचा निर्णय झालेला आहे, तर याबद्दल तुमचं काय मत आहे?
वोटर I D.
कारण मोठा निर्णय आहे, गेल्या अनेक वर्षांपासून याची मागणी होत होती.
अतिशय चांगला निर्णय आहे. देशामध्ये डिसेंट्रलायझेशनची सिस्टीम झाली पाहिजे, आधारला लिंक्ड केलं पाहिजे आणि प्रत्येक ठिकाणी ज्या पद्धतीने अवैध प्रकारची जी घुसखोरी बांगलादेशी रोहिंग्याच्या माध्यमातून जी होत आहे ती रोखली पाहिजे. आणि माझं तर यामध्ये परखड मत आहे की ही प्रक्रिया जितक्या वेगानं होईल तितक्या वेगामध्ये या भारतात घुसखोरांचा नायनाट होईल, या भारतामध्ये या हिंदुस्थानामध्ये जे अवैधरित्या राहणाऱ्या लोकांचा नायनाट होईल आणि आमच्या वोटर लिस्टला पूर्णपणे शुद्धीकरणाच्या दृष्टीने टाकलेलं एक मोठं प्रक्रियेचं पाऊल असेल आणि ह्या भारताच्या दृष्टिकोनातून एक मोठा विषय, कारण याच्यामुळे आमच्या भारताच्या तिजोरीवर पण खूप मोठा बोजा पडतो आणि एक माणूस चार चार पाच पाच ठिकाणी जाऊन त्याच्या सेवा घेतो, हे एका दृष्टिकोनातून भारतासोबत केलेली गद्दारी आहे. त्यामुळे अशा सगळ्या गद्दारांना ह्याच्यातून शोधून काढून आपण पूर्णपणे डिसेंट्रलाइज करण्याची सिस्टीम भारतात आणल्याबद्दल भारत सरकारचं, केंद्र सरकारचं मी मनापासून अभिनंदन करतो.
सर, औरंगजेबच्या कबरीच्या प्रकरणामध्ये आता राष्ट्रीय तपास यंत्रणा म्हणजे एन I एने हस्तक्षेप केलेला आहे, ते तिथे पोहोचलेले आहेत. त्याच पद्धतीने नागपूरच्या जी दंगल झाली महाल भागामध्ये, तिथेही बांगलादेशी कनेक्शन अशी चर्चा आहे. काय वाटतं आता एन I या सगळ्या प्रकरणाची तपासणी करण्याची गरज आहे?
भारतातील कायदा सुव्यवस्था
तर आज देवेंद्र फडणवीसांनी खुलासा केला की बंगाली भाषेत काही पोस्ट व्हायरल झाल्या होत्या.
भारतातील कायदा सुव्यवस्था दूर हे करण्यासाठी परकीयांकडनं काही केलं जातंय का, याबद्दल तुमचं काय मत आहे?
किती कोइन्सिडन्स आहे पहा की आज तुम्ही मला इथं प्रश्न विचारलाय आणि मणिशंकर अय्यर पाकिस्तानच्या दूतावासात गेलेत. ही आहे काँग्रेसची पद्धत. राहुल गांधी भारत जोडो यात्रा म्हणतात आणि वेगळी कुकीलँड मागतात मणिपूरमध्ये जाऊन. या ज्या काही देशद्रोही कारवाया, या राष्ट्रविरोधी कारवाया ह्या काँग्रेसची माध्यमातून, हस्तकांच्या माध्यमातून होतात. आणि जे देवेंद्रजी म्हणाले ते खरं आहे. याच्यामध्ये बांगलादेशी, रोहिंग्या असे अनेक लोक आमच्या देशामध्ये विषवल्ली पेरतायत. त्यामुळे यांचा समूळ नायनाट करण्याची आता वेळ आलेली आहे. त्यामुळे माझी या देशभक्त सगळ्या आमच्या सर्व जनतेला माझी विनंती आहे, अशा भागातले जे जे कोणी बांगलादेशी, रोहिंग्या ज्या ज्या पद्धतीने जे आहेत आपल्या देशामध्ये काम करतायत देशाच्या विरोधात, त्यांना शोधून काढून पोलिसांच्या हवाली केलं पाहिजे आणि कायद्याचा बडगा त्यांना दाखवला पाहिजे. राज्य सरकार ज्या पद्धतीनं कार्य करत आहे ते राज्य सरकार आमचं देवेंद्रजींचं सरकार आहे आणि एक कर्तव्यदक्ष गृहमंत्र्याचं ते सरकार आहे. निश्चितच या प्रकरणामध्ये शोध लावला जाईल आणि मी एन I एचं देखील मनापासून अभिनंदन करतो. एवढ्या द्रुत गतीनं जी हालचाल होते आहे त्याबद्दल मी भारत सरकारच्या गृह मंत्रालयाचं देखील मनापासून अभिनंदन करतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.